चला होऊया सज्ञान, अज्ञान करी नुकसान. चला मिळवूया ज्ञान, सारे होऊया सज्ञान.
गरज निसर्गाची ओळखा, संतुलन त्याचे राखा.
बिघडे त्याचे संतुलन, मग होई भूस्खलन.
करा संवर्धन निसर्गाचे, जगा जीवन आनंदाचे.
नको आपत्तीस कारण, चला बदलूया आपण.
ज्ञान हेच वरदान, जे देई जीवनदान.
चला मिळवूया ज्ञान, सारे होऊया सज्ञान.
नैसर्गिक आपत्तीपासून सतर्क रहा, सवयी बदला, सूचनांचे पालन करा. शासनाने निर्मिलेले विनामूल्य मोबाईल ॲप्लिकेशन मौसम, मेघदूत, दामिनी, सचेत, भूकंप वापरा. आपत्तीत मदतीसाठी एक शून्य सात शून्य, एक शून्य सात सात, एक एक दोन या नंबरवर संपर्क करा. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
आपत्ती निवारणाच्या प्रयत्नामध्ये सक्रियपणे सहभागी होऊन आपत्तीपासून स्वतःच्या, माझ्या कुटुंबाच्या, आसपास असलेल्या समाजाच्या आणि मालमत्तेची सुरक्षा करण्याबद्दलचे ज्ञान जाणून घेण्याचे वचन देतो. मी समाज आधारित आपत्तीविषयक धोके कमी करण्याच्या उपक्रमामध्ये सक्रियपणे सहभागी होण्याचे वचन देतो. मी माझ्या कुटुंबात आणि माझ्या समाजातील आपत्ती सज्जतेबद्दल जागरूकता आणि ज्ञान वाढवण्याचे वचन देतो.